संध्याकाळी सात वाजता कामावरून घरी जात असताना एका माणसाला रस्त्याच्या कडेला एक मुलगा पडलेला दिसला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्या मुलाच्या अंगावर चाकूचे गंभीर वार होते आणि तो मुलगा मृत्युमुखी पडला होता. त्याने या घटनेची माहिती घाटकोपर पोलीस स्टेशनला दिली आणि घाटकोपर पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. समोरील त्या मुलाचा मृतदेह पाहून त्यांच्या पायाखालची जमीन हादरली. त्या मुलाचा खून कोणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मुंबई येथील संजय गांधी नगर जवळील बुद्ध विहाराजवळ गणेश साळवी वय एकोणपन्नास हे त्यांच्या कुटुंबासह राहायला आहेत. त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी रीता, मोठा मुलगा संतोष आणि लहान मुलगा सुरेश असे राहायला आहेत. तर त्यांची मोठी मुलगी रुपाली ही विवाहित असून ती तिच्या सासरी पतीसोबत राहते. तर गणेश हे इंडियन ऑइल गॅस कंपनीमध्ये गॅस डिलिव्हरीचे काम करतात. त्यांचा मोठा मुलगा एका खाजगी कंपनीत नोकरी करतो. त्या दोघांच्या कामातून मिळणाऱ्या उत्पन्नावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सर्व कुटुंब एकंदरीत सुखी व समाधानी होते. कुठल्याही प्रकारची अडचण नव्हती. त्यांचा लहान मुलगा सुरेश हा महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक चार पार्क साईट येथे रात्र शाळेत इयत्ता नववीच्या वर्गात शिकत होता. त्याची शाळेची वेळ सायंकाळी साडेसहा ते रात्री नऊ अशी होती. त्यामुळे तो रोज संध्याकाळी सहा वाजता घरातून शाळेसाठी निघत होता व शाळा संपल्यावर परत घरी येत होता. त्या दिवशी एप्रिल महिन्यातील रविवार असल्याने त्याच्या शाळेला सुट्टी होती. तो दिवसभर घरीच होता. संध्याकाळी चार वाजण्याच्या सुमारास तो त्याच्या आईला म्हणाला की मी जरा बाहेर खेळायला जाऊन येतो. आईला सांगून तो खेळायला बाहेर गेला. रात्रीचे नऊ वाजले तरी तो घरी परत आला नव्हता. त्यावेळी एक दक्ष नागरिक आपले काम संपवून घरी जात होते. तेव्हा त्यांना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास श्री संत ज्ञानेश्वर माऊली मित्र मंडळ कार्यालयाच्या बाजूला डी जी कॉम्प्लेक्स समोर एक अल्पवयीन मुलगा निपचित पडलेला दिसून आला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्या मुलावर कुणीतरी अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याचे त्यांना दिसून आले. त्याने तात्काळ घाटकोपर पोलीस ठाण्यात फोन करून या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच घाटकोपर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक पोहोचले. घटनास्थळी एक अल्पवयीन पंधरा सोळा वर्षाचा मुलगा जखमी अवस्थेत पडलेला त्यांना दिसून आला. पोलिसांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलावून रुग्णालयात त्याला दाखल केले. तो कोण कुठला आहे याची पोलिसांना माहिती नव्हती. त्यावेळी साधारणपणे साडेसात वाजले होते. त्या जखमी व बेशुद्ध अवस्थेत आढळून आलेल्या मुलाला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात येथे आणले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मयत असल्याची घोषणा केली. यावेळी त्या मुलाच्या खिशातील पाकिटात बँक ऑफ इंडियाचे क्रेडिट कार्ड मिळाले. त्यावरून पोलिसांनी त्या मुलाच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचे कार्य हाती घेतले. पोलिसांनी त्या क्रेडिट कार्डवरून मयत मुलाच्या नातेवाईकांचा शोध घेतला असता गणेश साळवी यांना शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांनी तात्काळ गणेश यांना त्यांच्या मुलाबाबत चौकशी केली. तेव्हा त्यांनी त्यांना दोन मुले व एक मुलगी असून मुलीचे लग्न झाले आहे असे सांगितले.
पोलिसांनी त्यांच्या लहान मुलाबाबत चौकशी केल्यावर ते म्हणाले की तो खेळायला गेला आहे. त्यावर पोलीस त्यांना म्हणाले, तुम्ही जरा राजावाडी रुग्णालयात या. पोलिसांनी गणेश साळवी यांना रुग्णालयात बोलावले. ते रुग्णालयात पोहोचले. राजावाडी रुग्णालयात उपस्थित असलेल्या घाटकोपरच्या पोलिसांनी गणेश साळवी यांना त्यांचा मुलगा सुरेश याच्याबाबत विचारणा केली असता त्यांनी ही हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी शवगृहातील स्ट्रेचरवर असलेल्या रक्ताने माखलेला मृतदेह दाखवला. तेव्हा तो मृतदेह त्यांचा मुलगा सुरेश याचा असल्याचे त्यांनी ओळखले. त्यानंतर पोलिसांनी सांगितले की श्री संत ज्ञानेश्वर माऊली मित्र मंडळ कार्यालयाच्या बाजूला डी जी कॉम्प्लेक्स समोर या ठिकाणी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बेशुद्ध अवस्थेत आढळला होता. पोलिसांनी त्यांना सांगितले की संध्याकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. त्या मुलाच्या उजव्या डोळ्यावर, छातीवर, मानेवर आणि हाताच्या दंडावर गंभीर स्वरूपाच्या प्राणघातक जखमा असल्याचे दिसून आल्या. गंभीर स्वरूपाच्या प्राणघातक जखमामुळे रक्तस्राव झाल्यामुळे सुरेशचा मृत्यू झाला आहे असे डॉक्टरांनी सांगितले. या अल्पवयीन मुलाचा खून कोण कशाकरता करेल हा प्रश्न पोलिसांसमोर पडला होता. सुरेश याच्या आईवडिलांकडे विचारले की त्याचे कोणासोबत भांडण वगैरे झाले होते का? यावर ते म्हणाले त्याचे असे कोणासोबत भांडण वगैरे झाले नव्हते. तो परिसरात सर्वांसोबत चांगला राहत होता. त्यामुळे पोलीस विचारात पडले की सुरेशचा खून का बरे झाला असावा. त्यानंतर पोलिसांनी खबऱ्या कामाला लावला. पोलिसांनी गुप्त माहिती काढायला सुरुवात केली तेव्हा एकदम धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणी सुरुवातीला अज्ञात इसमाच्या विरोधात घाटकोपर पोलीस ठाण्यात गणेश साळवी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कलम तीनशे दोन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. पोलिसांना या गुन्ह्यातील संशयित आरोपीचे नाव समजले होते. तपासादरम्यान पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली तीन स्वतंत्र तपास पथके तयार करून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अज्ञात आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. बातमीदारामार्फत संशयिताचे नाव ऋषिकेश गणेश गुरव, वय एकोणीस, राहणार दिवाण, जिल्हा ठाणे असे असल्याचे समजले. संशयित ऋषिकेशचा पोलिसांनी शोध घेण्यास सुरुवात केली. ऋषिकेशचा पोलिसांनी शोध घेतला असता तो त्याच्या राहत्या घरी दिवा मुंब्रा कॉलनी येथे मिळून आला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन घाटकोपर पोलीस ठाण्यात आणले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्याचा या गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. सुरेश त्याचा एक मित्र आहे. त्याचे नाव ऋषिकेश असे असून तो एकोणीस वर्षाचा आहे. हल्ली तो दिवा येथे मुंब्रा कॉलनीत राहिला आहे. सुरेश आणि ऋषिकेश हे दोघे चांगले मित्र होते. ते एकत्र राहायचे, खायचे, प्यायचे, हिंडायचे, फिरायचे, खेळायचे. ऋषिकेश याची एक प्रेयसी होती.
साहजिकच हे सुरेशला माहीत होते. त्याचे प्रेम प्रकरण चांगलेच फुलले होते. पण ऋषिकेशच्या आईवडिलांनी मुंबई सोडून दिवा येथे राहायचा निर्णय घेतला. हे कुटुंब दिवा येथे एक वर्षापूर्वी राहायला गेले होते. आता ऋषिकेशही तिकडेच राहू लागल्यामुळे ऋषिकेशचे व त्याच्या प्रेयसीचे भेटणे मुश्किल झाले. त्यांच्या भेटीगाठी होत नव्हत्या. त्यांच्यात या कारणावरून दुरावा निर्माण होत गेला. तर ऋषिकेशची प्रेयसी प्रियंका आणि सुरेश हे एकाच भागात राहत होते. त्या दोघांचीही मैत्री होती. आता ऋषिकेशपासून दुरावलेली प्रियंका सुरेशच्या जवळ आली. आधी मैत्री म्हणून एकमेकांना भेटणारे व गप्पा मारणारे सुरेश आणि प्रियंका हळूहळू एकमेकांच्या जवळ येऊ लागले. सहवासाने प्रेम वाढत गेले. त्यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झाले. त्या दोघात सुरू झालेल्या प्रेमाचा खेळ कोणाकडून तरी ऋषिकेशच्या कानावर गेला. आपल्या प्रेमिकेला आपल्याच जिवलग मित्राने जाळ्यात ओढल्याचे कळताच तो चिडला. त्याला आपला मित्र सुरेश याचा खूप राग आला. याने त्याचा बदला घेण्याचे ठरवले. सुरेशचा काटा काढायचा असे ठरवून तो त्याला भेटायला आला. येताना त्याने सोबत धारदार चाकू आणला होता. त्याने गोड बोलून सुरेशला सोबत घेतले. तो सुरेशला घेऊन निर्जन स्थळी गेला. तेथे गेल्यानंतर ऋषिकेशने सुरेशची गळपट्टी धरून जाब विचारला. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. ते एकमेकाच्या अंगावर धावून जात होते. ऋषिकेश तयारीतच आला होता. त्याने कमरेला लावलेला चाकू काढला आणि सुरेशच्या पोटात खुपसला. सुरेश हा बेसावध होता. तो मित्रावर विश्वास ठेवून आला होता. त्याच मित्राने त्याचा घात केला. त्याला बचावाची संधीच मिळाली नाही. ऋषिकेशने धारदार चाकूने त्याच्या अंगावर विविध ठिकाणी सपासप वार केले. गंभीर जखमी झालेला सुरेश रक्ताच्या थारोळ्यात कोसळला होता. तसा त्याला तिथेच टाकून ऋषिकेश पसार झाला. त्याने दिलेल्या कबुलीनंतर त्याला अटक करण्यात आले. या गुन्ह्यासंदर्भात वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम यांच्या मार्गदर्शनाखाली घाटकोपर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळवंत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी ऋषिकेश याला ताब्यात घेतले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.